CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 30 जून 2025 रोजी श्रीमती मंगला शेषराव ठाकरे, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ब्राह्मणी या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्या. या अनुषंगाने शाळेत त्यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला. आजचा कार्यक्रम माननीय सौ मनीषाताई थुलकर, सरपंच, ग्रामपंचायत ब्राह्मणी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रमाला माननीय नितेश भाऊ उरकुडे, उपसरपंच, माननीय राजेंद्र भाऊ सायसे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय सौ जयाताई बहादुरे, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय कैलासभाऊ खैरे, माननीय सतीशजी उरकुडे, माननीय प्रफुल्ल उईके, माननीय अश्विनजी मोरे, माननीय विद्याताई फुलझेले, माननीय मंजुषाताई गारघाटे, माननीय मायाताई दिवे, माननीय शालूताई गारघाटे, माननीय सुनीताताई खैरे, माननीय शिल्पाताई देठे, माननीय प्रीतीताई, माननीय बेबीबाई घोडमारे तसेच समस्त आदरणीय शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि समस्त आदरणीय ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ आंबुलकर मॅडम, ठाकरे मॅडमच्या सुनबाई माननीय सौ अनुश्रीताई, माननीय श्री रामगिरकर सर, माननीय श्री फरकाडे सर हे सुद्धा उपस्थित होते. माननीय अध्यक्ष आणि आदरणीय प्रमुख अतिथी तसेच माननीय मुख्याध्यापिका यांच्या हस्ते माननीय श्रीमती ठाकरे मॅडम यांचा शाल, श्रीफळ तसेच भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला आणि निरोप देण्यात आला. याप्रसंगी समस्त उपस्थित प्रमुख अतिथी आणि अध्यक्ष महोदय तसेच शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी मॅडमच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री फरकाडे सर यांनी तर आभार प्रदर्शन माननीय श्री रामगिरकर सर यांनी केले. CT India News.